अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाकडून महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावावरती माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महापुरुषांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून हिंदवी स्वराज्याची निर्मिती या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, ओबीसी, मायनर ओबीसी, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारातल्या सर्व मावळ्यांना सोबत घेऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हिंदवी स्वराज्याची भगवी पताका आज ही दिमाखामध्ये फडकते आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ही भगवी पताका ही कायम सन्मानानं फडकत राहणार आहे.
आता पाचव्यानंतर तुमचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ आहे तो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी,
पाच वेळा फिरून येणार. तुमचंच आहे नाव, पण पाच झाल्यावर.
महाराजांचं निधन सोळाशे ऐंशीला रायगडावरती झालं आणि तिथून नऊ वर्षानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृणपणे हत्या ही औरंगजेबानं केली. मराठा साम्राज्याच्या पुढं छत्रपती शिवाजी महाराजांची भगवी पताका कुणी खांद्यावरती घ्यायची
हो, पुढे गेलं ना. आता मग दोनशे त्र्याण्णव कंटिन्यू करायचे.
असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा काही मोजके मावळे पुढं आले आणि त्यांनी स्वराज्याची भगवी पताका स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि त्यामध्ये प्रामुख्यानं नाव ज्यांचं घेतलं गेलं पाहिजे ते सुभेदार मल्हारराव होळकर
ही नाही ना घ्यायची मधी चर्चा आपली ती एकशे एक नाही ना? मगाशी बोलून गेलीत मला. विचारा, नाही असेल तर मग कंटिन्यू करू. ठीक आहे, मग हीच कंटिन्यू सात वाजेपर्यंत ना.
हे थोरले बाजीराव पेशवे यांच्यासोबत महाराजांचा विचार पुढे घेऊन चालू लागले. मी आज हे का बोलतोय तर दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे आणि या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराला ज्या पद्धतीनं अभिवादन केलंय अशा पद्धतीचं अभिवादन तीनशे वर्षामध्ये कधीही कोणी केलं नाही. त्यामुळं महाराष्ट्र सरकारचं मी मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी मी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय,
तीन मिनिट बोला बोला.
त्रिशताब्दीचं वर्ष अखंड देशभर साजरं केलं गेलं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातल्या सर्व राज्यांच्या प्रमुखांना दिल्लीला बोलावून सर्वांना संपूर्ण देशभर अहिल्यादेवींची जयंती साजरी व्हावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि त्या माध्यमातून अखंड देशभर प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी केली गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी विशेष उल्लेख करेन की गेलं वर्षभर हे कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं देशभर सुरू होते. आता राज्य सरकारचं मी अभिनंदन यासाठी करेन की अहमदनगरचं अहिल्यानगर करा ही मागणी दोन हजार तेवीसला एकतीस मेला चौंडीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये अहिल्यानगरची मागणी सर्व अहिल्या भक्तांच्या वतीनं केली गेली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, एका वर्षाच्या आतमध्ये सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर ठेवलं, त्याबद्दल मी सरकारचं मनापासून धन्यवाद देतो. ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा कॅबिनेट झाली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी मे महिन्याच्या सहा तारखेला माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ आणि सर्व मंत्रिमंडळ हे चौंडीला आलं, अहिल्यादेवींना अभिवादन केलं आणि या कॅबिनेटमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतलेले आहेत. त्यामध्ये अहिल्यानगरला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं असणार याची घोषणा केली, त्याच्यासाठीचा निधी मंजूर केला. सहाशे एक्क्याऐंशी कोटीचा अहिल्यादेवींच्या स्मारकाचा चौंडी या जन्मगावामध्ये एक आराखडा तयार केलाय आणि तो आराखडा सरकारच्या वतीनं मान्य केला गेलाय.
ढकलत शिवतारे बापू घ्यायचे ना त्याच्यानंतर कोण आहे?
I T I college Ahilyanagar, मुंबईमध्ये अहिल्या भवन ज्याला चव्वेचाळीस कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून दिलेले आहेत.
राष्ट्रवादी ना,
जलसंधारण खात्याचं मी विशेष अभिनंदन करेन.
हा सना मलिक घेतो ना,
जलसंधारण खात्यानं
तेच आहेत.
ज्या विहिरी, घाट, धर्मशाळा हे जे तलाव आहेत, धर्मशाळा नाही तलाव, हे जे सगळं अहिल्यादेवींनी बांधकाम केलं होतं त्याचं पुनर्जीवन करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला आराखडा तयार केला आणि त्यालाही मान्यता दिली गेलेली आहे.
नवघरे बाहेर गेलेत. बसवतो बसवतो सांग.
आणि त्यामुळं जलसंधारण खात्याचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अहिल्यादेवींचा इतिहास समोर आला पाहिजे यासाठी बिग बजेट चित्रपट काढण्याची घोषणा सरकारच्या माध्यमातून केली आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचं आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेबांचं विशेष अभिनंदन करेन की त्यांनी या चित्रपटाला त्याचं टेंडर पण फ्लॅश केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या दर्जाचा, चांगल्या उंचीचा चित्रपट हा सरकारच्या माध्यमातून येतो आहे.
अरे शिवतारे बापू आहे,
माझी मागणी अशी आहे की आता बारा वर्षानंतर नाशिक त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा होतोय आणि आता प्रयागराजला जो कुंभमेळा झाला, करोडो लोक या प्रयागराजच्या कुंभमेळ्याला आले होते आणि आता पुन्हा नाशिकला दोन हजार सत्तावीसला येत आहेत. तर तिथं आमची एक मागणी अशी आहे की आता खूप कामं या कुंभमेळ्याच्या निमित्तानं सुरू आहेत, तर अहिल्यादेवींनी जे मंदिर बांधलेलं आहे, अहिल्यादेवींचा तिथं एक होळकर वाडा आहे, या वाड्याच्या प्रांगणामध्ये अहिल्यादेवींचं एक स्मारक राज्य सरकारच्या माध्यमातून व्हावं ही मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. दोनच विषय आहेत माननीय अध्यक्ष महोदय. सर्व गावातल्या कर्मचाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून न्याय मिळाला, त्यामध्ये पोलीस पाटील असेल, कोतवाल असेल, अंगणवाडी सेविकाताई असेल, मदतनीसताई असेल, नंतर रोजगार सेवक असेल किंवा संगणक परिचालक असतील, हे जे सगळी लोक आली, परंतु ग्रामपंचायतचा कर्मचारी हा त्यातून राहिलाय.
हा खोतकर किंवा सलाम अली त्यांनी खुणवलंय. हा बघू ते दोघात ठरवू ना. हा ते ते म्हणले ते म्हणले मी दे बोलते. ठीक आहे, ते दोघं ठरवतील ना, विचारतो त्यांना.
तर माननीय अध्यक्ष महोदय, सरकारकडे माझी विनंती आहे, गावातलं कुठलंही काम असलं तर ग्रामपंचायतच्या आपण शिपायाला सांगतो आणि त्या शिपायाचाच प्रश्न बाकी आहे. यावलकर समितीचा अहवाल सरकारकडे आलाय आणि तो सरकारनं स्वीकारून हे जे ग्रामपंचायतचे सगळे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आणि आज मी तुमच्या समोर बोलत असताना आता आझाद मैदानावरती महाराष्ट्रामधले लाखो डॉक्टर आलेले आहेत, जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत. सन दोन हजार चौदाला विधिमंडळानं कायदा पारित केला आहे, होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी परवानगी व एम एम सी रजिस्टरमध्ये शेड्यूल अठ्ठावीस अंतर्गत C C M P course registration बाबत कायदेशीर अधिकार मिळालाय. तरी सुद्धा आता नऊ जानेवारीला नऊ जानेवारी दोन हजार चौदा रोजी मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असताना सुद्धा अजूनपर्यंत त्यांना रजिस्ट्रेशन मिळत नाही.
शिवतारे बापू शिवतारे बापू आहे, अरे शिवतारे बापू,
आणि म्हणून हे होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, अलोपॅथी परवानगी व एम बी बी एस कॉलेजमध्ये एक वर्षाचा C C M P course याच्यासाठी जो करणं आवश्यक आहे, या होमिओपॅथी डॉक्टरांना अलोपॅथीची परवानगी व एम बी बी एस कॉलेजमध्ये एक वर्षाचा कोर्स करण्याची परवानगी देण्यात येऊन जे homeopathy doctor M B B S कॉलेजमधून एक वर्षाचा C C M P course पूर्ण करतील त्यांच्यासाठी शेड्यूल अठ्ठावीस अंतर्गत स्वतंत्र नोंदणी पुस्तिका देण्यात येऊन त्यांची नोंदणी पूर्ण करावी.
अरे
परंतु आता रजिस्ट्रेशन त्यांचं थांबवलंय, त्यासाठी सगळे डॉक्टर हे आझाद मैदानावरती आलेले आहेत. सरकारकडे माझी विनंती आहे की या डॉक्टरांचं जो प्रश्न आहे त्याची चर्चा करून सोडवावी. जत विधानसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न मांडायचे आहेत, परंतु वेळेअभावी मला मांडता येत नाहीत. परंतु जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझी एवढंच सांगणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी सविस्तर सर्व प्रश्नावरती चर्चा झालेली आहे, त्यामुळे सर्व प्रश्नाची सोडवणूक होईल, त्याबद्दल चिंता त्यांनी करू नये.
शिवतारे बापू.